संभाजी महाराजांचा आदर किंवा मान या महाराष्ट्रातला किंवा या देशातला कोणता हिंदू करणार नाही अशातला भाग नाहीये. आणि म्हणून एकतर संभाजी महाराजांचा माफीचा विषय असताना माननीय एक मंत्री ज्या पद्धतीनं या सभागृहात बोलले, मला वाटतं सभागृहाचा एक डेकोरम असेल, मान असेल, सन्मान असेल याच्यात निश्चित आहे. कारण मंत्र्यांनी सुद्धा काही बोलण्याच्या पद्धती आहे, बोलावं, मंत्र्यांनाही बोलण्याचा अधिकार आहे, परंतु बोलण्याच्या काही पद्धती आहे. तुमच्या उकळ्या पाकळ्या या ठिकाणी काढण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. संभाजी महाराजांशी संबंधित काही विषय मांडला असता तर मी समजलो असतो. आणि याविषयी संभाजी महाराजाविषयी अनिल परबांना खुलासा करू द्या, पण नाही करायचा असेल तर मला असं वाटतं या भूमिकेमध्ये मी या सभागृहाचं कामकाज सुरळीत चालू व्हावं. संभाजी महाराजाविषयी सगळ्यांनाच आदर आहे आम्हाला. मी छत्रपती संभाजीनगरचा रहिवासी आहे, जिथं संभाजी महाराजाचं वास्तव्य राहिलेलं आहे या संभाजीनगरचा मी रहिवासी आहे. आणि मला असं वाटतं मी या सगळ्या भूमिकेमध्ये जर असं वाटलं असेल आपल्याला, आपण खरं तर मिनिट चेक केले पाहिजे. आणि संभाजी महाराजाचा कुठं अनिल परब साहेबांनी जर वेगळ्या पद्धतीनं उल्लेख केला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मी या पक्षाचा गटनेता पण आहे, मी विरोधी पक्षनेता पण आहे, आणि म्हणून एखाद्या सदस्याच्या भावना आपण मला असं वाटतं मिनिट चेक करावे. अनिल परबांच्या बोलण्याचा अर्थाचा अनर्थ काढला जातो. संभाजी महाराजाचा आदर करणारे आम्ही पण आहे ना, परंतु आपण जरा मंत्र्यांनाही सांगावं समजावून की कशा पद्धतीनं मंत्री बोलतात, काय बोलतात, ही काय पद्धती का बोलण्याची?
हा बोला त्यांनी, मग त्यांनी दिलगिरी, त्यांनी हे करावा, मंत्री महोदयांनी हे करावा.
आपण जागेवर बसा. विरोधी पक्षनेते यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे.
ऐका.
वैयक्तिक स्वरूपाचं आणि असंसदीय जे आत्ताच्या चर्चेदरम्यान संस्था हे झालं असेल तर ते तपासून त्याच्यातून काढून टाकण्यात येतील. मला असं वाटतं असंसदीय आणि वैयक्तिक स्वरूपाचे जर एकमेकामध्ये संवाद झाला असेल तर तो तपासून काढण्यात येईल. आणि मला वाटतं की विरोधी पक्षनेत्यांनी आता दिलगिरी व्यक्त केलेली आहे, आपण सगळ्यांनी जागेवर बसावं. अनिल परब बोलतायत, आपण बसा जरा, आपण जागेवर.